केलं एवढं ध्यानात ठेव, आपला काही संबंध नाही. नानीचं म्हणले, नानाच नाही म्हणले. एवढा खुश बदली तुमच्यावर. आजच्या या आपण मार्गदर्शन ऐकलं, त्यांना फुलंब्रीला जायचं होतं. ते आपले सर्वांचे नेते, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेबजी दानवे पाटील, आपले पितृतुल्य वारकरी संप्रदायाचं जिल्ह्यामध्ये ज्यांनी नाव आहे निष्णात असलेले आपले तावरे नाना हबापा, माजी जिल्ह्याचे अध्यक्ष बजूभाऊ पठाडे, जिल्ह्याचे सरचिटणीस अनिल भाऊ टोलते, हरिचंद बाबा शिंदे, वसंतजी जगताप साहेब, भगवान म्हात्रे, कमलेशजी अरोरा, दर बोंडारे मामा, विलासजी जराळ, बबनराव शिरसाट, पद्माधरजी जराळ, काशीनाथ आप्पा खांडेभराड, नामदेव लबडे, राजू डॉक्टर खांडेभराड, संजूभाऊ जाधव, जावळे मामा, अनंत हुसे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ज्यांनी हा तारे अरे तारेत भाई राहिले आमचे, ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं, तारेत भाई असतील, बोंडारे मामाच नाव घेतलं ना, नाईकवाडे सर आहे, फेरोज नगरसेवक आहे, बबनराव हां बबन भाऊ बुंदेलखंडे आणि समोर उपस्थित असलेले मी गोडसे पाटलापासून तर शेवटच्या माणसापर्यंत घेऊ शकतो सर्व भारतीय जनता पार्टी आणि अवधूत नाना आणि कल्याण तात्वावर प्रेम करणारे सर्व बंधूंनो, केल्यावर माझं बोलणं संयुक्तिक वाटत नव्हतं, म्हणून मी होतो तो नानाला बोलून द्या, तावरे नानाला. पण नानाला वाटलं, अवधूत नानाला आपला कार्यक्रम आमदार बोलले नाही तर काही नाराजी येता. उलट नाना तुम्ही सांगितलंय, मी तुम्हालाही आठवण करून देतो. मी चितनगावला गेलो, काशनाथ आप्पा भेटले, ते पाहुणे होते मुकुंदवाडीचे, होते म्हणजे आहे, पण ते म्हणे अवधूत नानाला भेटा. मी अख्ख्या तुमच्यासाठी अख्ख्या वसंतराव तिथं झोपी घातले तुमच्या अरुणराव जिमखान्याला. म्हणलं रात्रभर काही करा पण अवधूत नानाला प्रवेश करून घ्या. रातची दीड वाजता बोंडारे आप्पा हुशे साहेब प्रवेश करून घेतला. तेव्हा देवीदासराव शेळके बी होते तुमच्यासोबत. म्हणजे ही भारतीय जनता पार्टीची परिस्थिती आहे. दीपक भैया आले, हे का सांगतोय मी तुम्हाला, भारतीय जनता पार्टी आता नानामुळं नाना राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आले. मला वाटतं नानाचे जुने नेते बी येतात काय, मला तीही चिंता लागली. असं नको व्हायला, दादाला बाजूला केलं तू म्हटले असं, पण नाना नाना वातावरणामुळं दादाचं कमी नुकसान झालं, माझं जास्त नुकसान झालं. दादा केंद्रात असते कॅबिनेट, मग राज्यात माझंही जमलं असतं. या गोष्टी घडत असतात. योगायोग झाला या तालुका अध्यक्ष साहेब यावर नंदू पाटील, धनंजय चावरे, आपले हे प्रदीप पवार बी आहे, हे बी आपला चौदाला या म्हटलो मी, येताला येऊ नका म्हटलं. तुम्ही काल माझ्या घरात आसनातच करू नाही, पुढे या व्यासपीठावर. आणि जेवायला बी येत काही अडचण नाही. अल्लाउद्दीन की चिल्लर ते पैसे काही कमी नाही. हजार रुपयाचा बिझनेस साडेचारशेवर गेला आणि तीन जिल्ह्यात खेळ चालू आहे. आणि तुमचा सर्कलचा विषय काय चौथे साहेब, बरोबर आहे ना? आणि पुन्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव बसेल मंडपात काही पट कमी पडलं तर. लोकाची इच्छा आहे, नानाची इच्छा नाही. नानाच्या इराईत मी नानीला विचारलं, नानी काय इच्छा आहे? म्हणजे नाना ऐकत नाही, माही बी इच्छा नाही, पण लोकाची इच्छा आहे नानीला उभा करा. बरोबर आहे. तिथून टाळ्याच वाजेना, आत्ताशी इथून वाजल्या म्हणून इथून वाजल्या. काही शंका आहे तर आता दादानी म्हटल्यावर मला तर शिक्का मार नाही, सही केल्यावर शिक्का मारून तर लादांचा नाही. नेत्यानं सही करून गेली म्हणजे लाते शिक्का शिक्काच मारायचं काम आहे. आणि मी जिल्हा अध्यक्ष, मी राजीनामा देऊन देऊ का? मग आप्पा ते दादाच्या समोर बोलायला पाहिजे, तुम्ही काही बोलत नाही. आपलं काम आहे तुमचं आमचं निवडून आणायचं, का म्हणणं आहे तुमचं? आणि अध्यक्ष करायचं काम कोणाचं आहे? आपला काही संबंध आहे का? किती समजदार लोक आहे तुम्ही, टाळ्या वाजवत. धाराशिव काय म्हणलं, काही सांगता आपल्या धाराशिव. हे काऊन सांगितलं मी? एक गोष्ट ध्यानात ठेवा बंधूंनो, भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा आपल्याला जिल्हा परिषदवर फडकायचा हे ध्यानात ठेवा. एक एक सीट महत्वाचं आहे. पारनेर महत्वाचं आहे, ताड हदगाव महत्वाचं आहे, साष्ट पिंपळगाव महत्वाचं आहे, ताड हदगाव महत्वाचं आहे, जामखेड महत्वाचं आहे. एक एक सीट महत्वाचं आहे. चाललंय आपली उमेदवार कोण आहे त्याच्यापेक्षा कमळाचं फूल महत्वाचं आहे, हे तुम्ही आम्ही ठरविलं पाहिजे. दादानी शिक्कामोर्तब केला, मी नाही म्हणू शकत नाही. दादानी नानाच्या बाबतीत सांगितलंय आणि तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, कार्यकर्ता कॅपेबल असेल शंभर टक्के त्याचा विचार पार्टी करू शकते. हीच गोष्ट नानाला लागू होती. आपण काही गोष्टी ठरल्या पाहिजे. अंबडचा भारतीय जनता पार्टीचा सभापती झालाच पाहिजे पंचायत समितीचा. आत्ता दादांनी एक गोष्ट सांगितली, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, जिल्ह्यात कोणाच पाहिजे? आपलं पाहिजे ना. मग अंबडवर सभापती कोणाच पाहिजे? नगरपालिकेचा अध्यक्ष कोणाचा पाहिजे? मग याच्यासाठी कार्यकर्ते मेहनत घेतात. तर रस्ते केले ते तुटले, पुन्हा बनायला संधी द्यावा लागेल ना आपल्याला, बनवून घ्यावं तुमच्या हातचे तुम्हीच करून घ्या नाना. तशामुळं सांगतोय मी तुम्हाला, आपण एक गोष्ट ध्यानात ठेवा, काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी तुम्ही सर्वजण उभा राहता, त्याच्यात मला थोडीही शंका वाटत नाही. तुमच्यासारखी माणसं देवरूपी कार्य करताय. माझा विजय तिसऱ्यांदा झालाय. कार्यकर्त्याची मेहनत, मतदाराचा विश्वास विश्वास नेत्याचा आशीर्वाद आणि पार्टीचा विचार, विचार घेऊन सनी आपण निघालोय. माझ्या वारकरी संप्रदायाने माझ्या पाठीशी नेहमी करता आशीर्वाद देण्याचं काम केलं. सारखं प्रीतुतुल्य आपल्या सोबत. मी गेले तीन वेळेस निवडणुकीत जिंकलो, पण मला तावरे नाना नेहमी म्हणायचे, मी या निवडणुकीत जा टेन्शनमध्ये, तेव्हा तावरे नाना म्हणले निवडून येणार हो, चांगल्या मताने येणार.
ही विचार, हा बोललेला शब्द माझ्या काळजाला काळजाला आजही लागतो. अशी माणसं आपल्या पाठीशी आणि काम करणाऱ्याला काही नाही. काही गोष्टी घडल्या कळत न कळत. नानांनी सांगितलं ते विधानसभेत दुरुस्ती केली, शंभर टक्के केली. पण मी नम्रपणे सांगतो, भारतीय जनता पार्टी देशाचं हित पाहणारी पार्टी, महाराष्ट्राचं हित पाहणारी, विकासाचं हित पाहणारी आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणारी पार्टी, न्याय देणारी पार्टी आणि महाराष्ट्राला यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसारखं निष्कलंक निष्भ्रष्टाचारी, कुठेही असा भ्रष्टाचारांचा कलंक न लाभलेला माणूस देवेंद्र फडणवीस साहेब मिळाला. शिंदे साहेब या तिन्ही महायुतीचं सरकार, आणि जेव्हा महायुतीचं सरकार काम करतंय तेव्हा तुमच्यासाठी काम करत, विरोधात कोण असू नसू. राजकारणामध्ये तुम्ही आम्ही नेहमी सांगतात की विरोधात नाही. मी तुम्हाला सांगतो, आपल्याविषयी एखाद्या गोष्टीची वाटलं की विरोधात लोक जात असतात. वातावरण बदललं. लोकसभेला आपल्याला वाटलं होतं आपल्या विरोधात कोण उभा राहत, असं डोक्यातून काढून टाका, हात जोडून पाय पडून विनंती. उभा रोहिला सर्कलमध्ये नानाचे तुम्ही निवडणूक हलक्यात घेऊ नका, कोणी उभा राहू, माझं हात जोडून पाय पडून विनंती, मन लावून. आता काय प्रॉब्लेम, लय चांगलं आहे वातावरण. हे पक्ष देऊ राहिले, ते पक्ष देऊ राहिले, अरे ते येते ना आपली ताकद ठेवण्यात आपल्याला जावं लागेल बाहेर, असं नको व्हायला. राजकारणामध्ये गावचा सरपंच काय गावचा एक छोटासा कार्यकर्ता सुद्धा महत्वाचा आहे. शंकरराव गोडसे साहेबाच्या गावात गेलो, ते चेअरमन आहे, माजी सरपंच आहे. मी जेव्हा होतो तेव्हा ते सरपंच होते. काही लोकांनी मला दुसऱ्या निवडणुकीत सांगितलं, नाही नाही आपण धकून घेऊ, मेलं नाही ते कुठे. मी एखाद्या गावात गेलो तो जुना कार्यकर्ता दिसला नाही तर त्याला गाडीत बसून फोन करता, रे मी गावात आलो होतो, तुम्ही दिसले नाही मला. कारण की कार्यकर्त्याच्या मेहनतीमुळे मी इथपर्यंत पोहोचलो, ही ताकद तुमची.
मी कार्यकर्त्याची जोड असली पाहिजे. माणसं नेत्या मागं पुढं फिरून सनी तिकीट देऊ शकतात, पण निवडून येण्यासाठी तुमच्यासारख्या कार्यकर्त्याची गरज असते आणि ती गरज सगळी कार्यकर्त्याच्या हातात आहे. मी तिकीट देऊन टाकीन, नानांनी सांगितलं देऊन टाकलं, दादांनी सांगितलं, पण निवडून कोण आणणार? तुम्हाला आणणार. लोकाला धावा धावा समजून सांगणार. निवडणूक आली आणि गेली असं नसतं चालत. तुमच्या सगळ्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर धुरा आहे जिल्हा परिषदची. नगर परिषद, जिल्हा परिषद झाली की तुमच्या ग्रामपंचायतच्या निवडणूक आहे. तिच्या काळात कोणाची निवडणूक असो, एकदा का कमळाचं फूल दिलं कोणाला देऊ ते पार्टीन ठरविलं, दादान ठरविलं, नारायण कुचन ठरविलं, आपल्याला तो माणूस निवडून आणायचा. पाच वर्षे त्याला शा द्या तुम्ही, पण निवडणुकीच्या काळात विरोधात जाऊ नका. हेवे दावे बाजूला ठेवा. माझी निवडणूक झाली, दादाची साडेतीन वर्षां राहील, माझी चार वर्षां राहील, पण चार वर्ष पाच वर्ष कार्यकर्त्याला तो वेगळा विचार वाटतो. निवडणुकीत त्याला काय त्रास द्यायचा नाही द्यायचा, पण विमान इतबारे त्याचे काम करा. आणि तर त्याला पाच वर्ष त्याला काय करायचं त्याचं, तुला निवडून दिली आमचं काम कर. आमदार साहेब तुमच्यासाठी लय मेहनत घेतली, मला लय भांडत येऊन. पण जेव्हा जेव्हा निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा अशी गोष्ट होती त्यावेळेस त्याला खूप त्रास होतो. ह्या त्रासातून मी निघलोय, हात जोडून सांगतो, जिल्हा परिषदला असं करायचं नाही. शहराची लोक आहे, बदनापूरची लोक आहे, नानावर सगळ्याच प्रेम आहे, फक्त जिल्ह्याचं प्रेम असावं असं ध्यानात ठेवा, नाही तर पहा तुम्ही मग वेळेवर कसं होतं प्रेम, बरोबर आहे ना? मी तर माझ्या मतदारसंघात माणूस आहे, मी तर मुख्यमंत्री केलात मला आनंदाचे होणार नाही तू मुख्यमंत्री, पण सांगितलं मी आनंद होईल मला. म्हणून तालुक्या बदनापूर आपल्या हातात आहे, अंबड आपल्या हातात आहे, जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून हातात आहे. काही अडीअडचणी असेल तर तुम्ही शॉर्ट आउट करू शकता. म्हणून मी नम्रपणे सांगतो, मी जास्त वेळ बोललो असं तरी वाटतं, पण हात जोडून पाय पडून विनंती आहे, जी कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यायची ती निवडणुकीत घ्या. पाच वर्षे जे त्रास द्यायचा तो द्या, एवढी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अवधूत नाना आणि कल्याण काका या दोघांच्या वतीने दिवाळी स्नेह मिलनाचा कार्यक्रम ठेवला, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि दिवाळी पाडवा भाऊबीजच्या निमित्ताने तुम्ही आम्ही सत्र एकत्र येऊन हा सण साजरा करतो. तारेत बहिणी खूप चांगलं सांगितले, मुस्लिम माणूस असून सुद्धा बोलून माहिती ठेवून ही माणसं बोलतात. दिवाळीचं महत्त्व काय ते महत्त्व सांगितलं, म्हणून या सणाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावो आणि पुढच्या दिवाळीला नानासारखं नेतृत्व उभं राहू हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. निवडून यायचं असेल तर शेवटच्या माणसावर लक्ष ठेवलं पाहिजे. तो कोण आहे, लहान असो मोठा असो, शेवटी त्यांनी आपल्यासाठी झेंडे लावले, त्यांनी मेहनत घेतली. काही लोकांना वाटतंय आमदार साहेब जुन्याला सोडून देऊ राहिले, नव्याला घेऊन चालले असं वाटतंय. नाही, दीपक भैयाला काय वाटन, मी सांगितलंय सर्वे करून उमेदवारी देईल. मी जिल्हाध्यक्ष, मला एकच सीट महत्वाचं निवडून आणायचं, कोणाला काही वाटू. आणि मी आत्ताच घेतला ना आत्ताच त्याला असा काही फरक नाही. मी हात जोडून नम्रपणे विनंती करतो, तुमच्यातला कोणीतरी पंचायत समिती होणार, तुमच्यातला कोणी जिल्हा परिषद होणार, तुमच्यातला कोणी पदावर जाणार, कोणी शासकीय कमिटीत जाणार, कोणी विशेष कार्यकारी दंडाधिकारी होणार. पण हात जोडून पाय पडून सांगतो, निवडणूक हलक्यात घेऊ नका. काही लोकांना वाटतं निवडणूक जमलं आपलं, काही जमत नाही. जोपर्यंत मतपेटी फुटूस तर मी तुम्ही बघितलं रातची झोपत नव्हतो. कार्यकर्त्याला वाटत होतं आमदाराला, तर आता तारेत बहिणा खूप चांगलं बोलली, पण कधी कधी दुःख ह्या गोष्टीचं होतं. एखादा कार्यकर्ता जवळून लांब जातो तेव्हा तिची ही आठवण येते असते. बरोबर आहे ना? ना अठरा पैकी पंधरा ग्रामपंचायत.
पण ही सगळीच मी ज्या पद्धतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदला ज्या पद्धतीनं काम करतो, त्याच पद्धतीनं मी ग्रामपंचायतला सुद्धा सांगतो की बाबा असं ना असं. देशात आपलं सरकार, राज्यात आपलं सरकार, जिल्हा परिषद मध्ये आपलं सरकार, गावचा सरपंच आपला झाला पाहिजे. गट किती असून द्या, ग्रामपंचायतला चिन्ह नसतं. ग्रामपंचायत ही गावाच्या प्रतिष्ठेची निवडणूक असती, इज्जतीचा सवाल असतो. बांधावरून बैल गेला ना आणि त्या बैलाला अडीला असला आणि तो माताजी म्हणतो यांना बैल अडीला होता रे आपला. खरं आहे का खोटं आहे? या संध्या शादीला असते ना, किंवा अवधूत नाना सोबत पोलीस स्टेशनला याच्या बाजून गेला ना, लय फिरत होता बो, आता याची पाहून घेऊ. ही ग्रामपंचायतच्या निवडणुकीची परिस्थिती असते.